Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
या वेळेलाच आम्ही हा बदल करतोय. हा मतदारसंघ काँग्रेसचा आहे, काँग्रेसचा राहील, इथं काँग्रेसचाच उमेदवार उभा राहील. या अटीवर वन टाइम एक्सेप्शन, म्हणजे एक वेळेला आम्ही अपवाद हा केला आणि हा एक वेळेचा अपवाद आहे. कोणाला असं वाटत असेल की हे कायम झालं तर कायम झालेलं नाही, बिलकुल झालेलं नाही. त्यामुळं काँग्रेस पक्ष काही मागणी करेल सातारा जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये सिटिंग आमदार असलेला आमचा दक्षिण कराड मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ आहे. आणखी एखादा मतदारसंघ जिथं आम्हाला वाटतं की आमच्या मित्रपक्षाकडे उमेदवार नाही, आमच्याकडे चांगला उमेदवार आहे, तिथं आम्ही प्रयत्न करू, खेळीमेळीच्या वातावरणात करू. मला खात्री आहे की आजची जी माण खटावची राजकीय परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये काँग्रेस हाताच्या पंजावरचा उमेदवार आणि तो देखील रणजित देशमुख सारख्या कार्यकर्ता ही निवडणूक लढवेल आणि जिंकेल.
माण खटाव विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रीय काँग्रेसचाच. मागील विधानसभेच्या वेळी केलेली एक तडजोड होती. रणजितसिंह देशमुखच तुमचा उमेदवार म्हणून कामाला लागा. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना सूचना. महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण सातारा जिल्ह्यात फक्त कराड दक्षिण हा एकमेव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रीय काँग्रेसचा असताना देखील मागील विधानसभा निवडणुकीत एक तडजोड म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात आला होता. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात राष्ट्रीय काँग्रेस हाच मोठा पक्ष ठरलाय. येणाऱ्या आगामी विधानसभेतही जनता आपल्या पाठीशी आहे. राज्यात सरकार बदलणार आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघ पारंपरिक पद्धतीनं राष्ट्रीय काँग्रेसकडेच राहणार असून महाविकास आघाडी सरकार सत्तेत आणण्यासाठी रणजितसिंह देशमुख यांना विधानसभेवर निवडून देण्यासाठी तुम्ही कामाला लागा, अशा सूचना राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रमुख कार्यकर्त्यांना दिल्या.
संवाद साधूया, मने जोडूया, परिवर्तनाचं ध्येय नित्य जपूया या अनुषंगाने माण खटाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे BLO आणि पदाधिकाऱ्यांच्या संवाद मेळाव्याचं माण तालुक्यातील पिंगळे बुद्रुक या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार चव्हाण बोलत होते. यावेळी ज्येष्ठ विचारवंत आणि माजी संपादक मधुकर भावे, माजी आमदार रामहरी रुपनवर, राजेंद्र शेलार, राष्ट्रीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख, महिला अध्यक्ष नकुसा जाधव, अजित पाटील चिखलीकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणात माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी महायुती सरकार हे खोकी, भ्रष्टाचार, फोडाफोडी अशा मार्गाने अवैधपणे सत्तेत आलेलं सरकार असून या सर्व खेळांचे सूत्रधार अमित शहा आहेत असं सांगून भाजपवर जोरदार टीका केली. त्याचबरोबर यापूर्वी माण खटावमध्ये उमेदवार देताना भावनिकपणातून उमेदवार दिला गेला, ही माझी मोठी चूक झाली, याबाबत जाहीर माफी मागितली आणि ही चूक सुधारण्यासाठी आपल्या रणजितसिंह देशमुखांना निवडून आणायचं आहे असंही सांगितलंय. ज्येष्ठ विचारवंत मधुकर भावे, रामहरी रुपनवर, अजित पाटील यांनी माण खटावसाठी रणजितसिंह देशमुख हाच योग्य उमेदवार असल्याचं मनोगतात सांगितले. तर मागील 15 वर्षात विद्यमान आमदारांनी एकही सामाजिक विकास काम केलं नसून पाणीसुद्धा पृथ्वीराज बाबांनीच या तालुक्याला दिलंय. खऱ्या अर्थाने पृथ्वीराज चव्हाण हेच या भागाचे जलनायक असल्याचं रणजितसिंह देशमुख यावेळी म्हणाले. मेळाव्यास ज्येष्ठ नेते राजूभाई मुलानी, माण खटाव विधानसभा अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, बाबासाहेब माने, डॉक्टर संतोष गोडसे, विजय शिंदे आदींसह राष्ट्रीय काँग्रेस BLO प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेसने या ठिकाणी ताकद दिली. काँग्रेसने बाबांच्या रूपानं नवनिर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं मूर्त स्वरूप या ठिकाणी माणमध्ये आलं.
डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra.
ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगळी झाली, 99चा अपवाद सोडला तर कायम या मतदारसंघामध्ये काँग्रेस विचारसरणीचा आणि काँग्रेसच्या पाठबळ देणारा आमदार या ठिकाणी निवडून आलेले. या ठिकाणच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे की भविष्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी काम करायला संधी मिळाली पाहिजे. बाबा, आपण सातत्यानं हा दुष्काळी भाग आहे, या दुष्काळी भागाला पाणी आलं पाहिजे, मूर्त स्वरूपात पाणी आलं पाहिजे, या ठिकाणी उद्योगधंदे उभे राहिले पाहिजे म्हणून सातत्याने तुम्ही प्रयत्न केला. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तरुणांच्या हाताला काम देण्याच्या दृष्टीने उद्योगधंदे तयार करायला मदत केली. या ठिकाणी पाणी आलं पाहिजे. खऱ्या अर्थाने ठोस भूमिका बाबा तुमच्या रूपानं खटाव आणि मान आणि खटावला या ठिकाणी पाणी द्यायचं काम आपण मुख्यमंत्री असताना आपल्या रूपानंच या परिसरामध्ये पाणी आलेलं आहे. हे खऱ्या अर्थाने या विभागातील सगळ्या लोकांना माहिती.
बनून या ठिकाणी झेकाटापूर असेल, उरमोडी असेल, या योजना गतिमान करण्याचं काम पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून झालं. म्हणून आता कुणी सांगू नये खरे जलनायक कोण आहे. म्हणून आज या ठिकाणच्या आपल्या स्क्रीनवरती खटाव माणच्या सर्वसामान्य जनतेच्या हृदयातील खरे जलनायक कोण आहे तर ते पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत. हे खऱ्या अर्थाने या विभागातील लोकांना माहित आहे.
अत्यंत महत्त्वाच्या क्षणाला हा कार्यक्रम होतो, कारण विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. या मतदारसंघात काय होणार याकडं आपल्या सगळ्या भागाचं लक्ष आहे आणि या भागामध्ये मागच्या निवडणुकीला काय झालं, त्याची वस्तुस्थिती काय होती, कारण त्या परिस्थितीमध्ये मी हा निर्णय घेण्यामध्ये प्रमुख भूमिका माझी होती मागच्या वेळेला. माण खटाव विधानसभा मतदारसंघ हा आमच्या आघाडीच्या राजकारणामध्ये काँग्रेस पक्षाकडे होता, अगदी बिनशर्त काँग्रेस पक्षाकडे होता, त्यात कुठलाही वाद नव्हता. आणि त्यामुळं 2019च्या निवडणुकीला काँग्रेस पक्षच हा उमेदवार लढवेल अशी आमची सर्वांची खात्री होती. पण आम्ही अंतिम निर्णय उमेदवार निवडीचा स्थानिक कार्य इतर पक्षाचे लोक असतील, पण ज्यांना इथं बदल घडवायचा आहे, जी काही माझ्या हातून चूक झाली म्हणा, मी इथं जे नेतृत्व वाढायला मदत केली त्याचा गुन्हेगार मी आहे, मान्य करतो मी. त्याची आता दुरुस्ती जर करायची असेल तर काय करायचं? आम्ही रणजितला विचारलं, इतर कार्यकर्त्यांना विचारलं आणि हा प्रस्ताव हा माण खटावच्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्याकडून आला, आम्ही लादला नाही. रणजित त्यामध्ये पुढाकार घेण्यामध्ये होता, इतर माणचे नेते होते, इतर पक्षांचे नेते होते. ते सांगितलं की ही निवडणूक आम्हाला अटीतटीची निवडणूक लढायची आहे आणि आम्हाला सगळ्या काही विरोधी पक्षांची मदत देखील अपेक्षित आहे. पण ती अपेक्षित मतं घ्यायची असेल तर मग पक्षाचं चिन्ह असलं तर त्या लोकांना मदत करताना अडचण होईल. अगदी आपल्या विरोधातले विचार असणारे माणसं देखील या बाबतीमध्ये एकत्र आले की आम्हाला इथं सत्ता परिवर्तन करायचं आहे आणि याकरता तुम्ही जर काही आमचं म्हणणं मांडलं तर आम्ही निश्चितच त्या उमेदवाराला मदत करू. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इथं पक्षाचं चिन्ह घेऊ नका, तुम्ही अपक्ष निवडणूक लढवा, म्हणजे आम्हाला इतर सगळ्यांना त्या निवडणुकीमध्ये सहभागी होता येईल.
आता काँग्रेसची हक्काची सीट सोडायची, अपक्षाला द्यायची, मग रणजित अपक्ष होणार का, का इतर कोणी खटावचा माणूस अपक्ष होणार का, माणचा होणार का? आम्हाला पहिल्यांदा विचित्र वाटतं की आपल्या हक्काची सीट आहे. जर सगळ्यांचं मत असतं काँग्रेस पक्षामध्ये तर रणजित भैयाला मी मागच्या वेळेला तिकीट काँग्रेसचं दिलं असतं. पण त्यांच्याकडून प्रस्ताव आला की आपण ही ताकदीने जर निवडणूक लढवायची असेल तर मग आपण इतर मित्र पक्षांनाही ते आपल्याबरोबर नसतात कधी कधी, पण या मुद्द्यावर येते, या मुद्द्यावर एकत्र यायला तयार आहे. काय म्हणतात की इथं परिवर्तन झालं पाहिजे. बराच विचार करून आम्ही रणजित आणि त्यांच्या सहकाऱ्यांची विनंती मान्य केली. काँग्रेसने आपला हक्काचा मतदारसंघ बाजूला ठेवला आणि मान्य केलं की तुम्ही माण खटावमधले सर्व नेते जो कोणी उमेदवार द्याल पण तो अपक्ष उमेदवार असेल तर मग एवढ्या पावटी आम्ही हा बदल करू, काँग्रेस एक पाऊल मागं घेईल, कारण आपल्याला इथं बदल घडवायचा आहे. आणि ही तुमच्या कार्यकर्त्यांची विनंती आम्ही मान्य केली, आम्ही लहान नाही. पुन्हा एकदा मी सांगतो की हा काँग्रेस श्रेष्ठींचा निर्णय नव्हता, हा निर्णय काँग्रेसच्या नेत्यांचा, अगदी रणजितनी त्यात पुढाकार घेतला होता की आम्ही सगळे बसलो इथं, दोन्ही तालुक्यातले वेगवेगळ्या पक्षाचे माणसं बसलोय, आम्ही एका मुद्द्यावर एकत्र आलेलो आहे की इथं परिवर्तन झालं पाहिजे आमदारकीच्या निवडणुकीमध्ये. आणि ते करण्याकरता आम्हाला सगळी जेवढी ताकद आम्हाला एकत्र करता येते आम्हाला करायची आहे. आणि त्यामध्ये काही मंडळी अशी आहेत की जे आपल्या पक्षाबरोबर नाहीत, आपल्या पक्षाच्या विरोधात असतात, पण या मुद्द्यावर ते एकत्र यायला तयार आहेत असं आम्हाला पटवून दिलं. एवढा पावटी काँग्रेस पक्षानं अपवाद करावा की आपली जरी जागा असली, हाताच्या पंजाची जागा असली तरी अपक्ष म्हणून आपण लढवूया आणि सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊया. आता उमेदवारांचं काय, अपक्ष लढवायचा निर्णय आम्ही घेतला. तर रणजितनी मला सांगितलं की आम्ही बसून निर्णय घेऊ आणि तो योग्यच निर्णय घेऊ, पण त्या निर्णयाला तुम्ही आशीर्वाद द्या. माझी खात्री होती की बा निर्णय हा रणजित देशमुखांच्या बाजूनेच होईल आणि अपक्ष जरी असले तरी रणजित देशमुख आमच्या विचाराचा कार्यकर्ता, आमचा या भागातला एक उमदं नेतृत्व, उगवतं नेतृत्व, त्यांनी या परिसरामध्ये काही बदल घडवायचा प्रयत्न केलेला आहे.
सूतगिरणी असेल, साखर कारखाना असेल, या माध्यमातून बदल करायचा प्रयत्न असेल तर रणजित देशमुखांचं नाव फायनल होईल असं आम्हाला खात्री वाटली. पण यांनी काय तिथं गौड बंगाल केला आम्हाला माहिती नाही. शेवटी रणजितचा फोन आला की नाही आम्ही अमुक अमुक नाव निश्चित केले. मला धक्काच बसला, पण अरे तुम्ही असं कसं केलं? पण म्हणजे नाही, आता एवढं निवडणूक जिंकण्याकरता आम्हाला करावं लागतंय आणि करावं. आणि म्हणून हा निर्णय माण खटावच्या पक्षचे आमच्या बाजूला सगळे होते नेते, वेगवेगळ्या पक्षात होते, त्यांनी निर्णय घेतला. हा काँग्रेस श्रेष्ठींनी निर्णय घेतला नव्हता. काँग्रेस श्रेष्ठींनी जागा सोडायची आमची अजिबात इच्छा नव्हती, पण ही जागा निर्विवादपणे निवडून यावी, कारण त्या काही घटना घडल्या होत्या, विशेषतः देवेंद्र फडणवीस जे भाजपचे नेते आहेत त्यांनी जे काही प्लॅनिंग केलं होतं त्यात खोलात मी काय जात नाही, तर तिथं आम्हाला हे करू द्या अशी विनंती केल्यानंतर आम्ही मान्य केलं. आणि मग त्यांनी एक नाव आम्हाला दिलं आणि या अटीवर की या वेळेलाच आम्ही हा बदल करतोय, हा मतदारसंघ काँग्रेसचा आहे, काँग्रेसचा राहील, इथं काँग्रेसचाच उमेदवार उभा राहील. या अटीवर वन टाइम एक्सेप्शन म्हणजे एक वेळेला आम्ही अपवाद हा केला. आणि हा एक वेळेचा अपवाद आहे. कोणाला असं वाटत असेल की हे कायम झालं तर कायम झालेलं नाही, बिलकुल झालेलं नाही. त्यामुळं काँग्रेस पक्ष काही मागणी करेल सातारा जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये सिटिंग आमदार असलेला आमचा दक्षिण कराड मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ आहे. आणखी एखादा मतदारसंघ जिथं आम्हाला वाटतं की आमच्या मित्रपक्षाकडे उमेदवार नाही, आमच्याकडे चांगला उमेदवार आहे, तिथं आम्ही प्रयत्न करू, खेळीमेळीचं वातावरण करू. मला खात्री आहे की आजची जी माण खटावची राजकीय परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये काँग्रेस हाताच्या पंजावरचा उमेदवार आणि तो देखील रणजित देशमुख सारख्या कार्यकर्ता ही निवडणूक लढवेल आणि जिंकेल. पण ती जिंकेल नुसतं म्हणून चालणार नाही, वल्गना करून चालणार नाही, तुम्हाला काम करावं लागेल. आणि म्हणून हा संवाद मेळावा आहे. सुरुवातीला गोडसेंनी आग्रही मागणी केली, असं करा तसं करा, तसंच होणार आहे. पण शेवटी मतदारसंघ आपलाच आहे. आपण मागच्या वेळेला अपवाद केला, तुमच्या सांगण्यावरून केला, आता तो एक वेळचा अपवाद होता, आता पुन्हा तुम्हाला निवडणूक लढवावी लागेल.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.